हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा, आज आपण घरच्या घरी मी माझ्यासाठी एक तेल बनवलेलं आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे आणि मी हे खोबरेल तेलामध्ये केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण जे काय काय जे साहित्य जे टाकलेलं आहे तर ते तुम्हाला मी सांगते. तर 20-25 पाने आपले जास्वंदीचे घ्यायचे, पुन्हा गुलाबाच्या पाकळ्या एक अशी मूठभर अशी गुलाबाच्या पाकळ्या, तुळस आणि जास्वंदीची पाने आणि कढीपत्ता, 2 आवळे, अर्धा लिटर खोबरेल तेल, 20-25 पाने लिंबाचे, मेथी 1-2 चमचे चहाचे आणि 1 चमचा चहाचा कलोंजी, एक छोटा साईज कांदा घ्यायचा. तर याप्रमाणे मी ते सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आता मी त्याचं गॅसवर तेल कसं बनवते ते मी स्वतःसाठी बनवलेलं आहे, तर मी तुमच्याबरोबर आज मी शेअर करते. आणि त्याच्यासाठी आपल्याला 1 ग्लास पाणीसुद्धा घ्यायचं आहे, अर्धा लिटर खोबरेल तेल घ्यायचं आहे. तर चला आता आपण व्यवस्थित आता हे बनवून घेऊया. आणि माझे बरेच दिवस झालेले केस अशी वृक्ष झालेली, तेव्हा मला असं वाटलं की घरच्या घरी एवढं तेल वापरूनसुद्धा काही फरक नाही, तर चला आपण आता घरच्या घरी बनवून बघूया. तर हे ट्रायल म्हणून मी स्वतःसाठी केलेलं आहे. मला ह्याचा चांगला जर रिझल्ट आला तर मी अजून एक व्हिडिओ बनवून टाकेन की तुम्हाला नक्की सांगेन की ह्याचा रिझल्ट माझ्या केसांसाठी कसा झाला. तर बाकी मी आता कसं पुढे करते ते तुम्ही बघा. अर्धा लिटर मी हे खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि तुम्ही रात्रभर असं भिजत ठेवू शकता आणि सकाळी उठून तुम्ही गॅसवर कमीत कमी 1 तास आपल्याला ठेवायचं बारीक गॅस करून. थोडी उकळ आली, तडतडलं थोडंसं, तर जोपर्यंत तो आवाज कमी होत नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकणार आहे. तर जेव्हा आपल्याला बनवायचं आहे तेव्हाच आपण पाणी टाकायचं. रात्रभर मस्त तेलामध्ये मुरून दिलं तरी चालेल आणि नंतर असं बारीक गॅसवर करून घ्यायचं आहे. हे मी माझं स्वतःसाठी मी बनवलेलं आहे आणि मला थोडासा फरक वाटतो आहे माझ्या केसांसाठी. तर आता एकच टाईम मी लावलेला आहे, तर मी रेग्युलर यूज केलं तर मला त्याचा बहुतेक फरक जाणवेल. तर ह्या पद्धतीने मी आता कशा पद्धतीने केलेलं आहे तर चला बघूया. तर मी लिंबाची पानं पण टाकलेली आहे. जेवढं स्क्रीनवर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जे दाखवलेलं आहे ते सगळं काही मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मस्त असं उखळ देऊन घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे मी जास्वंदाची पानंसुद्धा त्याच्यात टाकलेली आहे. मला जे जे म्हणजे फुलांचं जे देठं बिठं मी ते सगळं सगळं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण सगळेच वस्तू त्याच्या हे आहेत, त्याचे गुणधर्म काही ना काही आहेत, म्हणून मी सगळं ह्याची पानं वगैरे घेतले जास्वंदीची. तर ह्याप्रमाणे बघा मी बनवणार आहे आता. तर ही झालेली आहेत आता आपले. आता ह्याला आपण सगळं मिक्स करून झालेलं आहे, तरी तुळशीची पानं अजून आपले राहिले ते सुद्धा टाकते मी. बाकी जे काही कलोंजी, मेथी हे रात्रभर मी सगळं टाकूनच ठेवलं होतं आणि सकाळी ते मी गॅसवर मस्त असं त्याचं कड येईपर्यंत थोडंसं पाणी जे ओतलेलं त्याचं जे शांतता झाली तेव्हा मी ते गॅस बंद केलं आणि आपल्या बाटलीमध्ये मी भरून ठेवलं आणि डेली आता मी वापरणार आहे हे. तर हे बघा, आता आपण ही जी जास्वंदाची पानं मी बारीक करून टाकलेली आहे. एक पान तुम्हाला दाखवलेलं आहे की कशाची पानं मी टाकत होते, तर ती होती जास्वंदाची पानं. तर ह्याप्रमाणे आपण करायचं आहे. व्हिडिओ शॉर्ट आहे, पण मी माझे माहितीसाठी मी तुम्हाला हे दाखवत आहे की व्यवस्थित असं काय काय त्याच्यामध्ये टाकलेलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी तुळस पण टाकणार आहोत. तर हे बघा, हे पानं भरपूर झालेली आहेत आपली. जेवढी एक मुठी मी हे पण घेतलेलं आहे जास्वंदाची पानं, तर ह्याप्रमाणे तुम्ही सुद्धा घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे तुळशीची, ही देठासकट मी टाकलेली आहे, तुळसची पानं टाकलेली आहे. म्हणजे सगळ्याचा आरोमा त्याच्यामध्ये मस्त येईल आणि केसांना छान एक असं मॉइश्चर असं भेटून जाईल. मी त्याच्यात आवळीसुद्धा, 2 आवळीसुद्धा टाकलेले आहेत. ते आता तुम्हाला मी पुढे दाखवते अजून काय काय त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट टाकलेलं आहे. एखादं स्क्रीनवर मिक्स झालं असेल तर त्याच्यामध्ये आपण दाखवत आहे बघा व्हिडिओमध्ये. तर ह्याप्रमाणे 2 आवळे असे मी बारीक करून टाकले आहेत आणि आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे, जेणेकरून केसांसाठी खूपच छान आहे. तर या पद्धतीने मी सगळं आपण आता हे बघा मस्त असं उखळ करून घेतलेली आहे मिक्स करून आणि तुम्ही बघू शकता मस्त असं झालेलं आहे. अजून त्याला थोडासा कड देणार आहे. थोडा मी एक ग्लास पाणी टाकलेलं हे लक्षात असू द्या, म्हणजे पानं न करपता त्याचा सगळा जो रस आहे तो कडला जातो आणि आपल्याला व्यवस्थित ते तेल मिळून जातं. कारण म्हणजे जो पाण्याचा रस वगैरे आहे जर तुम्ही तेलात टाकले तर ती फोडणी होऊन जाणार, तर आपल्याला फोडणी नाही द्यायचं आहे, तर चांगलं त्याचा रस निघायला पाहिजे. म्हणून मी एक ग्लास पाणीसुद्धा त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे बॉईल होईल आणि नंतर ते जरा शांतता झालं की त्याचा जो पाण्याचा अंश आहे तो निघून जातो. आणि आपण आता ह्याला बॉटलमध्ये ते झालेलं आहे तेल, ते आता आपण पाण्या मस्त असं काढून घेतलेलं आहे. आता थंड झालेलं हे मी बरोबर आपल्या बॉटलमध्ये आता ओतून घेणार आहे. तर मी थोडक्यात हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला कसा आवडला नाही आवडला कमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि मी स्क्रीनवर दिलेलंच आहे की काय काय वस्तू त्याच्यामध्ये लागते ते. तर ह्याप्रमाणे मी स्वतःसाठी बनवलेलं आहे. मला रिझल्ट आला तर नक्कीच मी सेकंड व्हिडिओसुद्धा बनवून तुम्हाला दाखवेन. तर ह्याप्रमाणे माझं आता हे झालेलं आहे. आणि आता ह्याला मी गॅसवर बंद करून तुम्ही बघू शकता मस्त कलर, अशी पानं मस्त शिजली गेली आहेत. तर ह्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. कमीत कमी अर्धा ते एक अर्धा तासाच्या वरतीच ठेवा, लगेचच हे नका करू, पूर्ण अर्क उतरला पाहिजे. आणि खूप आपण रात्रभर ठेवल्यामुळे पुन्हा तेल आपण कढईमध्येच ठेवायचं, दुसऱ्या दिवशी आपण बाटलीमध्ये ओतून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे मी बनवलेलं आहे, जे मी जे वापर करणार आहे, म्हणून मी तुम्हाला एक व्हिडिओ जसा दाखवला की मी काय काय टाकलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट्स करा.